दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पत्नीशी असलेल्या अनैतिक संबंधाच्या वादातून सख्या मावस भावानेच डोक्यात दगड टाकून भावाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार इंदिरानगर परिसरातील खत प्रकल्पासमोर घडून आलाय. अवघ्या पाच तासात इंदिरानगर पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मयत योगेश बत्तासे राहणार नांदगाव याची पत्नी संशयित कोमल योगेश बत्तासे पिंपरखेड तालुका नांदगाव सध्या राहणार सिडको व संशयित मावस भाऊ कृष्णा जयराम गोराणे राहणार पिंपरखेड हे तिघेही सिडकोत एकाच घरात भाडे तत्वावर राहत होते. दोघं संशयितांमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले होते. ही बाब मयत योगेश बत्तासे यांना सदर बाब लक्षात आल्याने त्याने दोघांनाही समजही दिली. मात्र मयत योगेश बत्तासे याने आपल्याला समज दिल्याचा राग आल्याने दोघांनीही संगनमत करीत योगेशचा काटा काढण्याचा निर्णय घेतला आणि शुक्रवारी आठ नोव्हेंबर रोजी रात्री साडेसात ते आठ वाजेच्या सुमारास इंदिरानगर police ठाणे हद्दीतील खत प्रकल्पासमोरील बाजूस त्याला बोलवून घेत कृष्णा गोराणे याला योगेशच्या डोक्यात दगड टाकून त्याची हत्या करण्यात आली. याबाबत इंदिरानगर पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळ गाठून तपासाची सूत्रे फिरवत अवघ्या पाच तासातच संशयिताला ताब्यात घेतले. त्यांनी अधिक चौकशी केली असता सदर खून हा अनैतिक संबंधातून केला असल्याची माहिती दिली. संशयित कृष्णा गोराणे याच्या समवेत अजून कोणी सहभागी असल्याचा संशय इंदिरानगर पोलिसांना असून याबाबत तपास सुरू आहे.
दिनांक नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी police ठाण्यास खबर मिळाली की डीमार्टच्या पाठीमागे गवळाणे रोड या ठिकाणी एक बॉडी निश्चित अवस्थेत पडलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय वपोनी सो व police ठाण्याचे पथक त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक इसम हा रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला आहे. तसेच सदर ठिकाणी माननीय सपोवा देशमुख सर तसेच झोन टू मॅडम व crime zone crime D C P sir हे सदर ठिकाणी आले. सदर ठिकाणी त्यांनी आम्हाला मार्गदर्शक सूचना केल्या. तसेच माननीय police आयुक्त कर्णिक सर यांनी देखील आम्हाला मार्गदर्शक सूचना करून सदर गुन्ह्याचा तपास करण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या. त्या अनुषंगाने आम्ही सदर घटनेची तपास केला असता सदरचा इसम हा योगेश बत्ता मयत इसम हा योगेश बत्तासे असून त्याचा भाऊ याने police ठाण्यात फिर्याद दिली की सदरचा खून हा त्याची वहिनी कोमल योगेश बत्तासे व मावस भाऊ कृष्णा गोराणी यांनी केला आहे. त्यानंतर सदरची गुन्हा नोंद केल्यानंतर police ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे भूषण सोनार व त्यांची टिप टीम यांनी सदर आरोपीचा शिताफीने ताब्यात घेऊन police ठाण्यास आणले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याचे सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास अटक करण्यात आली. तसेच कोमल बत्तासे हिला देखील अटक करण्यात आला असून त्यांना आज रोजी रिमांड कामी माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यास दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस पर्यंत पी सी शिक्षा सुनावली व अधिक तपास सुरू आहे.
ही कामगिरी इंदिरानगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सुनील अंकोलीकर, भूषण सोनार, संतोष फुंदे, बंटी सय्यद व गुन्हे शोध प्रकटीकरणाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बजावली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.